राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सोडल्या शेळ्या आणि चालू आहे रानामध्ये. तर आता इकडे शेळ्या चरत्या ती, पण एकदा ह्या उतार भागामध्ये दसाना जर शेळ्या खाली सुटल्या ना, खाली बाजऱ्या ती लय जोरात पळत सुटतात, आपल्याला सुद्धा नाही पळाय ऐकणार. तर चला आता शेळ्या चरत्यात, बघू बघू आता कुठं जात्या ती, कोणत्या रानाला जायचे आज आता आपण अजून काही ठरवलं नाही.
आणि पहा आता शेळ्या एकदम पळायच्या तयारीत आणि शेळ्याने एकदम जोरात उडी मारली ती पहा, एकदम जोरात गेल्यात खाली. आणि इकडे खाली उतार भाग आहे, म्हणजे असा धस म्हणजे घाट, एकदम जोरात गेल्यात मित्रांनो. आणि त्यांच्या मागं आपण पळू शकत नाही एवढा लांब, आणि एकदम लांब पोचल्यात त्या पहा, तिकडं आपल्याला दिसतसुद्धा नाही, एकदम बारीक दिसतात त्या पहा. आता काही मिनिटामध्ये त्या वावरामध्ये पोचतील शेळ्या, तिकडे बाजरी आहे ना. मग चला आपण हळूहळू जाऊ, त्यांच्या एवढं काय आपल्याला पळता येणार नाही.
त्या पाच असताना आता शेळ्या आपल्या पुढं आल्यात पळत एक 5-10 मिनटं, आणि एवढं खाली दसाना पळत यायचा म्हणजे सोपा नाही मित्रांनो, कारण शेळ्या लय जोरात सुटत ती. आणि मग शेळ्या आता येऊन आणि बाजरी खाते ती. आता ती बाजरी आपलीच आहे आणि ती शेळ्यांनीच केले, त्याच्यामुळं काय वाटत नाही. आणि दुसऱ्याचे नुकसान व्हायला लागलं मित्रांनो, थोडं वाईट वाटत आहे, पण जाऊ दे आता ती शेळीच केले, बाजरी आपलीच आहे. आणि मग आज ये रानला आलो इकडे खाली, थोडी शेळीली बाजरी खाऊन देऊ आणि मग काढू इकडे खाली वजवज अशा, मग पाणी पेतील तिकडं आणि मग चरत चरत जातील पुढं.
आणि पहा ह्या बाजरीच्या वावरामध्ये शेळ्या पोचल्यात आता, आणि इकडं बाजरी खात्यात त्या पहा. इकडं खालच्या साईडला आखूड आहे बाजरी आणि वरच्या साईडला थोडी लांब आली आहे. मग आपण शेळ्या दापून घेऊ खाली, कारण ती लांब आली ना, शेळ्या एकदम वायकारणीच अशा कुरताडून टाकीत्यात, कारण ती तेलीच पेरले पण आपल्याला उपटून नेता येते ना. मग चला आता या खालच्या साईडला बारीक आहे ना बाजरी आणि काही गबाळ्या आहे त्याच्यात, मग इकडं दापून घेऊ शेळ्या आपण या खालच्या साईडला. आणि दोस्तांनो आता मागच्या वेळेला आपण देवगाव या ठिकाणी बाजारला गेलो होतो हा बोकड घेऊन, तर जो आपण विकून टाकला आहे पण तो नेला नव्हता, तो या शुक्रवारी नेणार आहेत, म्हणजे अजून 2-3 दिवस आहे. आता तो त्याची मजा आहे सध्या. आणि ज्या वेळेला बोकड विकला ना त्यावेळेस आमच्या अनेक सरांनी अनेक मित्रांनी कमेंट केली होती का तुम्ही बोकड विकला, फार वाईट वाटलं. तर मित्रांनो आम्हाला पण वाईट वाटत आहे, पण शेवटी करणार काय, आपला थोडा प्रपंच आहेच ना, अडीअडचणी या राहतातच. आणि आपण ह्या चित्रा पाळला जात आहे म्हणजे हे आपल्या प्रपंचासाठीच हा एक व्यवसाय आहे. आणि दोस्तांनो हे एवढा जित्राब आहे, हे आपल्या मागं मागं फिरणारा, आणि आपण पण तेवढाच त्याच्यावर प्रेम करतोय आणि जिव्हाळा हा, पण आता विलाज नाही राहत मित्रांनो. तर चला आता हा बोकड आपल्या अजून 1-2 दिवस त्याची मजा खायची मस्त, हा 1-2 दिवस आपला पाहुणा.
आणि मग आता शेळ्या त्या वावरामधून आपण इकडं खाली काढल्यात, त्या झाडांमध्ये शेळ्या गेल्या तिकडं वरच्या साईडला. आणि ही बाजरी आहे एकदम डोक्याच्या वरवर गेलेली, हे आपलीच आहे मित्रांनो. आता मी अनेक वेळेस दाखवली होती, पण आज इकडं शेळ्यांका आलो. आता शेळ्या वरच्या साईडनं चरतात आणि ह्या बाजरीमधून आपण या साईडनं इकडं असा निघत निघत जाऊ खाली. तर पण शेळ्या दिसते नाही त्या झाडांमधून, एकदम आतमध्ये घुसल्या शेळ्या. आता ही फुलावर बसली बाजरी. आणि मग या शेळ्या पुढं निघाल्यात त्या असा एकदम वर असा चढ्याचा भाग आहे, खडक आहे एकदम खडक, एकदम चढाचा भाग आहे. मग आपण तिकडं वर नाही जाणार, आपण खालच्या साईडनं राहू बाजऱ्यामधून. शेळ्या बरोबर खाली निघत येतात, मग आपण खाली बाजरी पळतात ना शेळ्या, मग आपण बाजरीच्या कडाकडानेच जावं असा. आणि वातावरण पहा मित्रांनो, एकदम निसर्गरम्य, एकदम हिरवीगार झाडा, एकदम दाट जंगल झालं आहे पहा. आणि अजूनही पावसाळ्यात भरपूरच जंगल होत आहे. हे आमच्या वावरांच्याच कडाने मी अनेक वेळेस दाखवतोय आपल्याला.
मग आता आपल्या शेळ्या वरच्या साईडनं चरतात आणि आपण खाली वावरामध्ये इकडं बाजरी आहे ना, या बाजरीच्या कडाकडाना, कारण मग वरून शेळ्या खाली उडतात बाजरीमध्ये आणि बाजरी पूर्ण बाहेर पडली पहा. आता बाहेर पडले म्हणजे हिला राखायची काय गरज नाही मित्रांनो. आता राखायची काय गरज नाही म्हणजे मित्रांनो असा का पूर्ण जुऱ्या ना बाजऱ्यात खाली, मग पाखऱ्यात ना वाटून वाटून जाते ती. म्हणजे एवढं आता भरपूर बाजरी असल्यामुळं मग पाखरा काय एवढी नाही मित्रांनो. खाली बाजऱ्यात मी त्या खालच्या बाजऱ्या दाखवणारे पूर्ण जुऱ्याला बाजऱ्यात खाली मित्रांनो. तर चला आता आपण खाली निघत चालू, इकडे शेळ्या पुढे गेल्यात आपल्या, आपण आहे बाजरीच्या कडाकडाना उभं इकडे खाली अवदाळ होऊ नये म्हणून.
आणि आता ह्या आपल्या वावरांच्या खालच्या बाजऱ्या, आपल्या वावरांच्या खाली जे वावर आहेत ना तिकडं, म्हणजे हा सरसकट जुरा असा पूर्ण बाजऱ्यांचे. आणि मग आपण आता खाली चालू फिरत शेळ्या त्या साईडना आपण बाजऱ्यांच्या कडाना, म्हणजे बाजऱ्यांच्या कडाना चांगला चाराय शेळीली. त्या पण शेळ्या वरच्या साईडनं गेल्या तिकडून पूर्ण खडकाळ बाग आहे त्या साईडनं. आकाश पहा एकदम निरभ्र, एकदम स्वच्छ आकाश, कुठलाही ढग नाही आकाशामध्ये, पण हवा मात्र भरपूर आहे मित्रांनो. आणि मग आता आपण शेळी खाली बोलून घेऊ. आता हे वावरा सोडली का दोन वावरा एकदम पडित आहे ती, तिथं काय कोणा काय केला नाही, बाजऱ्याने काहीच नाही, पाणी नाही घेतला. मग त्या पडित आहेत त्या वावरांमध्ये शेळी बोलून घेऊ. आणि मी हाक मारली ना मित्रांनो, शेळ्या लगेच खाली येतात. त्या पहा आता मी हाक मारून बोलून घेतलाय, शेळ्या लगेच खाली येतील. आता इकडं खाली आल्या शेळ्या या पडित वावरामध्ये. आणि या वावराच्या खालच्या साईडला मग पूर्ण बाजऱ्यात.
आणि या पा, या खडकांना पाझर आहेत पा पाण्याचं. वरच्या साईडनं तिकडे एक विहीर आहे, एकदम फुल भरले आणि मग ती वाहून जाते, त्याच्यावर वावरा ती वाहून जाते. मग त्या वाहून गेलेला पाझर येत ना सगळा इथे येते पा, एकदम या खडकांना असा मस्त असा टिप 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 पाणी गळत आहे. हे पा, मस्त पाणी चालू आहे. पण इकडे शेळी पाणीच नाही पियाला. कारण काय मित्रांनो सांगू का, ह्याच्यावरून खडकाना जे पाणी येत आहे ना खाली पाजरत पाजरत पा मी दाखवतो आपल्याला. हे एकदम इथं एक अशी म्हणजे डोबन आहे. डोबन म्हणजे असा पाणी साचायसारखा तळा मित्रांनो, आणि त्या पाणी मातीतच जिरून जातं इथं जागेवरच, मग त्याच्यामुळं साचत नाही. आणि त्या उकरून काढला का मग शेळीला पाणी पिता येईल. पण तिकडे पाणी भरपूर, मग त्याच्यामुळं काय कोणी उकरीत नाही बसत. चला आता शेळ्या चरत तिकडे मस्त. आणि पा वाऱ्यानं एकदम झाडांची पाना, झाडांच्या फांद्या पा किती हालत आहेत, एकदम जबरदस्त हवा येत. 5-6 दिवस झालं. या समोर बाव्याचं झाड आहे, इथून आपण फुलं नेली ती पा भाजीला या बावीची. त्या टायमाला फुलाच होती, आता मस्त पानं फुटले त्याला, पानं नव्हती त्या टायमाला. आणि इकडं एक गावठी आंबे आहे, आता पाहू जवळ जाऊन त्याला किती आंबे आहेत त्या. आणि या पा खालच्या साईडला बाजऱ्यात मित्रांनो, त्या पा ह्या वावरा सोडली का तिकडून पुढं समोर एकदम बाजऱ्या लागल्या. आता या आंब्याच्या झाडाजवळ आलोय आपण. हे पहा आंब, गावठी आंब. हे काय पहा मित्रांनो, वर शेंड्याला आहेत पूर्ण. काही काही झाडाली भरपूर आंबे येते, काही झाडाली यावर्षी ढगाळ वातावरणामुळं आंबच नाही लागला, पण याला भरपूरच आंबे त्या मानना. चला आता पिकतो का नाही पाहू आपण, एखादा अर्धा आपल्याला पिकेल सापडतो का नाही इथं खाली पाहू आपण.
हे पहा दोस्तांनो, आंबा पिकायला सुरुवात आहे. एक आंबा आपल्याला पिकेल ह्या आंब्याखाली सापडलाय. चला पाहू आंबट आहे का गोड आहे. तर गोड आहे मित्रांनो. काही आंबा आहेत ना आंबट राहतात आणि काही आंबेली चीक जास्त राहत आहे. तर चला आता ही जुनी आठवण आहे, जनावरांच्या मागं साका येत नाही. साका म्हणजे पिकेला आंबेली झाडाखाली पडेल ना त्याला आमच्याकडे साका म्हणतात ती. तर चला हा पिकेला आंबा खाऊन घेऊ आपण मित्रांनो. एक सापडला आपली इडा. आणि सकाळी जर आणला सकाळी सकाळी एकदम तर भरपूर आंबा सापडतात पिकेल. पण मग दिवसभर गाय काय येते ती जाते ती, मग रानच्या पाखरांची भरपूर म्हणजे रान पिकलाय मित्रांनो आता. तर चला आंबा खाऊन घेऊ आपण आता हा.
आणि हवा असल्यामुळे म्हणजे वारा, मग हे आंबा पा किती खाली पडलं, एक कच्चा आंबा पा. आणि हा बोकडा आलाय खायला, त्याला वाटलं पिकेलच आहे का काय. आणि पिकेला आंबा आहेत ना या आंब्यांखाली झाडांखाली हे शेळ्या लय आवडीनं खातात ती. हा बा कच्चा आंबा, असं भरपूरच आंबा पडलं वाऱ्यामुळे इथं. आणि बोकडाला आपली सराव असल्यामुळं मग तोही आला आंबा खायचो पा.
आता या बाजरीच्या कडाकडानंच आपल्याला जायचे खाली आणि शेळ्या वरून मस्त चरत आहेत ह्या पहा. आणि बाजऱ्या पहा किती मस्त आहेत, एकदम फुलावर बसल्यात. पण आता काय झालं मित्रांनो, एक पाण्या वाचून कदाचित मार बसू शकतोय, म्हणजे आता पाणीच भेटत नाही आणि धरणाचं पाणी पार आटत आटत आलं आहे. ह्या पाया फुलावर आहेत. आता निसर्गाचा म्हणजे हा वरून मान्सून जर आला तर पुन्हा नुकसान होईल आणि जर तो लांबला तर बाजऱ्यांचा पीक निघून जाईल. पण एक पाण्यानं मार बसल म्हणजे असा का पाणीच भेटत नाही आता. आणि मग आपल्या शेळ्या आता पा इकडं किती नादवल्यात मस्त पा. ह्यावरून पाटाचं पाणी येत आहे, या बाजरीला ज्या पाणी सोडतात ना यावरून पाटाना, मग पा एकदम हिरवागार लांबाला गावात शेळ्यांच्या एकदम तोंडात येत आहे. ह्या पावर किती मस्त हिरवागार गावात आहे, शेळ्यांचा एकदम काम होत आहे मित्रांनो. आता या पुढच्या साईडला पण मस्त हिरवागार झाला आहे पहा. ह्या पाटाना पाणी येत आहे आणि ह्या ज्या बाजऱ्यात ना येली भरायला, पण आता ते बंद झाला. तर चला शेळ्यांचा आपला मस्तच काम होणार आहे, एकदम शेळ्यांचा पोट भरणार आहे, हिरवागार गावात झाला आहे. आणि मग आता थोड्या चरल्या शेळ्या आणि पाण्याची आवश्यकता होती, मग इकडं पुढं आलो आपण. ह्या कड्याचा भाग आहे पहा इकडं, तिथं पाणी आहे मस्त आणि पूर्ण उन्हाळभर पाणी आहे आणि पाऊस पडेपर्यंत आटणार नाही मित्रांनो. चला आता शेळ्या पाणी घालून पुन्हा चारीत चारीत वर नेऊ अशा.
तर दोस्तांनो मस्तपैकी आज आपण बाजरीच्या कडाकडांना शेळ्या चारल्या, मस्त हिरवागार चारा भेटला आपल्याला. तर दोस्तांनो कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.